आपण सर्व उपस्थित, कळंब तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक बारकुल, आमचे कळंबचे स्नेही अशोक शिंदे, या ठिकाणी आमच्या पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब जाधव, माझ्याबरोबर ज्यांनी या यात्रेमध्ये प्रवास करतायत ते राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, वैभव स्वामी विभागाचे अध्यक्ष आणि या संस्थेचे प्रमुख सचिन पाटील यांचंही मनपूर्वक मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. मित्र, वेळ कमी आहे, पण हा कार्यक्रम ऐनवेळचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळं मी आपल्याला एक एवढंच सांगतो की आपण सगळं ग्रामीण भागात काम करणारे पत्रकार आहोत. ग्रामीण भागातली माध्यम व्यवस्था ही सक्षम असली पाहिजे, यासाठी ही संवाद यात्रा आहे. लोकशाहीमध्ये प्रमुख चार स्तंभ आपण मानतो, त्यामध्ये न्यायव्यवस्था आहे, राज्यव्यवस्था आहे आणि प्रशासन व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर माध्यम व्यवस्था आहे. मात्र बाकीच्या तीन व्यवस्था या अत्यंत व्यवस्थितपणे त्यांचं काम करतायत, पण या तीन व्यवस्थेकडनं, त्यापेक्षाही राज्य व्यवस्थेकडनं माध्यम व्यवस्थेला ज्या पद्धतीनं समर्थन मिळायला पाहिजे, ज्या पद्धतीनं सुविधा मिळायला पाहिजे, त्या सुविधा मिळत नाही. आणि म्हणून सरकार ही व्यवस्था आहे, त्या सरकार व्यवस्थेकडे आपण सातत्याने मागण्या करतोय, मात्र या मागण्यांकडे ज्या संवेदनशील बघणं अपेक्षित आहे तसं होत नाही. आणि म्हणून सरकारने पत्रकारांच्या आणि माध्यम क्षेत्रातल्या मागण्यांकडे संवेदनशील बघावं, त्या मागण्यांना प्रभावीपणे त्यांच्यासमोर मांडाव्या, यासाठी दीक्षाभूमी ते मंत्रालय ही संवाद यात्रा. ही संवाद यात्रेचं प्रतिनिधित्व मी जरी करत असलो तर ही संवाद यात्रा तुमच्या सगळ्यांची आहे. कोरोनाच्या महामारीनंतर जी परिस्थिती माध्यम क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे ती अत्यंत विदारक आहे, मात्र त्याबाबत कुणीही बोलत नाही. समाजातला हा प्रमुख घटक, या घटकाचे सुद्धा प्रश्न आहे. हा लोकांचे प्रश्न मांडणारा घटक असला तरी या घटकाचे सुद्धा प्रश्न आहेत. ही जाणीव सरकारला आणि व्यवस्थेला करून देण्यासाठी ही संवाद यात्रा. ही संवाद यात्रा या व्यवस्थेमध्ये पत्रकार आणि माध्यमामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी ही यात्रा. ही यात्रा या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आर्थिक आणि सामाजिक पातळीवर प्रतिष्ठा आणि सक्षमता मिळवून देण्यासाठी ही यात्रा. ही या यात्रेचं प्रयोजन यासाठीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी घटना दिली त्या घटनेमध्ये मूलभूत तीन अधिकार दिले, ज्यामध्ये आपला जन्म झाला तर आपल्याला नागरिकत्व मिळतं, दुसरा 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला मतदानाचा अधिकार मिळतो आणि तिसरा अधिकार आहे ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत.
तुम्ही व्यवसायात असा, शिक्षण क्षेत्रामध्ये असा, तुम्ही पत्रकारितेमध्ये असा, आणखी अधिकारी असा, पदाधिकारी असा, कुणीही असा, जे क्षेत्र तुम्ही निवडलेलं आहे त्या क्षेत्रामधल्या अडीअडचणी मांडण्याचा आणि त्याबद्दल व्यक्त होण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे. आणि त्या संविधानिक अधिकाराचा वापर करून त्या संविधानिक अधिकाराच्या माध्यमातून आपण संवादाच्या माध्यमातून, संवादामध्ये प्रचंड मोठी शक्ती आहे. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे जी वैयक्तिक पातळीवर जी वैयक्तिक पातळीवर आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करते. संवादामध्ये प्रचंड मोठी शक्ती आहे, ती त्या शक्तीच्या माध्यमातून सरकारसमोर आपल्या मागण्या प्रभावीपणे मांडण्यासाठी हा 4000 किलोमीटरचा प्रवास राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी करताय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पत्रकार ही व्यवस्थेमधली एक प्रमुख घटक आहे, तरी पण सरकार ही व्यवस्था या घटकाकडे ज्या न्याय पद्धतीने पाहायला पाहिजे त्या न्याय पद्धतीने पाहत नाही. आणि म्हणून जर सरकार ही व्यवस्था केवळ मतांच्या पेटीचा विचार करून जर कुठल्याही घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल, न्याय देत असेल, तर पत्रकारांकडे मतं आहेत का नाही हा प्रश्न सुद्धा या यात्रेच्या माध्यमातून आपण विचारतो. आणि म्हणून एक एक पत्रकार एक एक गठ्ठा मतदार, एक एक पत्रकार त्या त्या क्षेत्रामध्ये प्रभावी आहे. कारण त्याचं कारण असं आहे की पत्रकार हा एकमेव असा व्यक्ती आहे ज्याच्या मोबाईलमध्ये 3-4 हजार नंबर असतात. सामान्य माणसाला जेव्हा कुठेच न्याय मिळत नाही, पोलीस प्रशासनाकडे न्याय मिळत नाही, महसूल प्रशासनाकडे न्याय मिळत नाही, नगरपालिका प्रशासनाकडे न्याय मिळत नाही, कुठल्याच व्यवस्थेत जेव्हा सामान्य माणसाला न्याय मिळत नाही तेव्हा आशेने सामान्य माणूस हा पत्रकाराकडे येतो. गावातली लाईट गेली, गावामध्ये रस्ता नाही, गावामध्ये चुकीचं होतंय, तर त्यावेळेस सगळ्यांना आठवण होते पत्रकारांची. आणि म्हणून या पत्रकार या घटकाच्या जी भूमिका आहे ती अत्यंत प्रामाणिकपणे बजावत असताना सुद्धा या व्यवस्थेमध्ये काही जाणीवपूर्वक फक्त दोषांवर बोट ठेवून या घटकाला बाजूला करण्याचं, या घटकाला कमजोर करण्याचं प्रयत्न दुर्दैवाने चालू आहे. लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर बुलंद ठेवायचा असेल, सामान्य माणसाला जर व्यवस्थेपर्यंत पोहोचायचं असेल तर ही माध्यम व्यवस्था सक्षम असणं आवश्यक आहे. ते जिल्हा, तालुका पातळी आणि गाव पातळीवरची माध्यम व्यवस्था आवश्यक आहे. आणि म्हणून ही संवाद यात्रा स्थानिक पातळीवरची वर्तमानपत्र असतील, स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे पत्रकार असतील, यांचे प्रश्न मांडण्यासाठी ही यात्रा आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल या निमित्तानं आपल्या सर्वांना, आपण या यात्रेच्या निमित्तानं आपण बोलतो व्हा, आपण व्यक्त व्हा, आपल्या समस्या काय, आपले प्रश्न काय, आपण सुद्धा समाजातला घटक आहोत, आपल्यावर सुद्धा जबाबदारी आहे. आपण जरी हे व्रत स्वीकारलं असलं तरी आपल्यावर सुद्धा कुटुंबाची जबाबदारी आहे, आपल्या सुद्धा आर्थिक अडचणी आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकार जर सगळ्या घटकांना न्याय देत असेल, सरकार न मागता अनेक योजना जाहीर करत असेल आणि त्या योजना सुद्धा आता आपल्याला माहीत आहे की 12वीच्या मुलासाठी डिप्लोमा, ग्रॅज्युएशन आणि त्याचबरोबर लाडकी बहीण या अशा अनेक योजना सरकारने सुरू केल्या आहेत. मात्र यामध्ये पत्रकार आपण हेच सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचू करतो, सरकारचे ध्येय धोरण लोकांपर्यंत नेतो, राजकीय नेत्यांची ध्येय धोरण लोकांपर्यंत पोहोचतो, त्यांचं नेतृत्व उभा करण्यासाठी आपल्या लेखणीची मशागत करतो. असं असताना सुद्धा आपले प्रश्न सुटत नाहीत, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून आता हे ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे. आता आपण बोललं पाहिजे. या भागामध्ये जे जे लोकप्रतिनिधी येतील, या भागामध्ये जे सरकारचे प्रतिनिधी येतील, त्यांना पहिल्यांदा पत्रकारांच्या प्रश्नांबद्दल विचारा. पत्रकारांचे प्रश्न कोरोनानंतर जटिल झाले. पत्रकारांच्या प्रश्नांसाठी सातत्याने मोर्चे झाले, आंदोलनं झाली, सरकार दरबारी निवेदनाचा पाऊस पडलेला आहे, तरी पण सरकार ही व्यवस्था जर बघत नसेल तर आता आपल्याला विचारावं लागेल. आणि म्हणून या भागात जे जे लोकप्रतिनिधी येतील त्या लोकप्रतिनिधीला विचारा की 15-20 दिवस झालं संवाद यात्रा सुरू झालेली आहे, शांततेच्या मार्गाने चालू आहे, तरी पण सरकार याकडे लक्ष द्यायला तयार नसेल तर तुम्ही तुमची ताकद वापरा आणि त्यांना लक्ष देण्यासाठी भाग पाडा. लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे, सरकारकडे मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, तसा आपल्याला सुद्धा अधिकार आहे. आणि म्हणून आपण ग्रामीण भागात काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहीत आहे, ग्रामीण भागात काम करताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. कुणालाही पगार नाहीये, सगळे मानधनावर आहे, आता तेही कमी झालेलं आहे. तरी पण ॲक्रेडिटेशन देताना मात्र मी ॲक्रेडिटेशन कमिटीचा अध्यक्ष असताना ही सगळ्या गोष्टी मला माहीत आहे की ॲक्रेडिटेशन कमिटीचा अध्यक्ष असताना त्यामध्ये एक आट आहे ज्या की वेतन पावती द्या. कुणीच पगारावर नाही, पगारावर असताना वर्ग किती आहे, अत्यंत छोटा आहे, तरी पण वेतन पावतीची आट आहे, त्यामुळे तालुका आणि जिल्हा पातळीच्या पत्रकारांना ॲक्रेडिटेशन मिळत नाही. बाळशास्त्री सन्मान योजना सुरू केली, पण 3-3 आणि 4-4 वर्ष काल तर औरंगाबादमध्ये 5 वर्ष झाले प्रस्ताव मंजूर होत नाही. कर्मचाऱ्याला 58 वर्ष संपले की त्याला पेन्शन सुरू होते. त्याच पद्धतीनं बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमध्ये, निवृत्ती वेतन योजनेमध्ये सुद्धा 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रस्ताव दाखल झाला की 6 महिन्यामध्ये अर्ज निकाली काढावा आणि त्याला योजना सुरू करावी, अशा प्रकारची प्रमुख मागणी. वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये आयकरामध्ये 5,000 सूट मिळावी आणि ग्रामपंचायतीच्या आपण सगळे संबंधित असाल, ग्रामपंचायतींना दरवर्षी वार्षिक आराखडा दिला जातो. वार्षिक आराखड्यामध्ये गाव तिथं ग्रंथालय ही योजना आहे, सरकारचं धोरण आहे, त्यामध्ये वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी 10,000 तरतूद केली पाहिजे, यासाठी आपले सगळ्यांनी उठाव केला पाहिजे. आणि ही भूमिका राज्य पत्रकार संघाची आणि आपल्या सगळ्यांची आहे. कोण करतंय यापेक्षाही आपले प्रश्न आहेत का नाहीत, आपले प्रश्न जाणून घेऊन आपल्या प्रश्नांसाठी बोलतं व्हा, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. मी प्राथमिक स्वरूपात मी तुमच्यातलाच आहे, त्यामुळं यामध्ये वेगळं काही वाटण्याची गरज नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलं आणि या यात्रेमध्ये सहभागी 20 तारखेला आपण मुंबईमध्ये मंत्रालयावर YB सेंटरला या यात्रेचा समारोप होतो. आपण सर्वांनी ताकदीने त्या ठिकाणी यावं आणि आपल्या शक्तीचं प्रदर्शन त्या ठिकाणी करावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि आपण पहिल्यांदा मतदार आहोत, त्यानंतर या व्यवसायामध्ये, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येक निवडणुकीत आपण मतदान करतो आणि आपल्याकडे किती मतं आहेत याचं आत्मपरीक्षण करा. ही शक्ती, ही मतांची शक्ती सुद्धा, पत्रकारांच्या मतांची शक्ती सुद्धा राज्यव्यवस्थेला आपल्याला दाखवावं लागेल, तेव्हाच आपले प्रश्न सुटू शकतील. आणि त्यामुळं मी तर अनेक ठिकाणी सांगतो, एक पत्रकार 500 500 मतं, 500 मतांचा जर 500 मतं मोबाईलमधल्या फक्त नंबरवर त्यांनी 500 लोकांना जरी सांगितलं तर 500 मतं जाऊ शकतात. महाराष्ट्रात साधे हिशोब केला तर 30 लाख पेक्षाही मतांची संख्या मोठी होऊ शकते. या मतांकडे कोणी बघणार आहे? या पत्रकारांचे प्रश्न सोडवणार आहे का? हा प्रश्न आता व्यवस्थेला आपल्याला विचारायचा आहे आणि त्यासाठी ही संवाद यात्रा आहे. ही संवाद यात्रा आपलं वैचारिक या क्षेत्रातले फक्त दोष दाखवून या क्षेत्राला दूर करण्याची जी प्रक्रिया सुरू झालेली आहे ती प्रक्रिया बंद झाली पाहिजे आणि या क्षेत्रात प्रामाणिकपणे चांगलं काम करणाऱ्यांना प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, समाजाने त्यांच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे, यासाठी ही यात्रा आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि 20 तारखेच्या समारोपाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.